गुराखी जे आहेत ते या ठिकाणी गाई घेऊन आलेले आहेत आणि विहिरीमध्ये उन्हाळ्याचे दिवस होते, ऊन आहे, गाईला पाणी पाजलेलं आहे आणि आपण त्या विहिरीमध्ये पोहण्यासाठी गेलेले आहे. आता प्रत्येकाच्या काही गायी असतील, दहा पाच गायी असतील, एकत्र गायी आलेल्या आहे, गायीचे एक खांड तयार झालेलं आहे, ग्रुप तयार झालेला आहे आणि ते ग्रुप संपूर्ण या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी आल्यानंतर गुराखी आपले स्नान करायसाठी विहिरीमध्ये गेलेले आहेत. जसे आपले कपडे वाहना जे काही बाजूला काढून ठेवलेले आहेत आणि पाण्यामध्ये प्रवेश केलेला आहे. पाण्यात गेल्यानंतर दिवसभर ते पाण्यातच होते. गायी चरून आपल्या घरी गेलेले आहेत दिवसभर आणि रात्रीची वेळ झालेली आहे, आठ वाजले नऊ वाजले तरी गुराखी काऊन आले नाही. म्हणून त्यांचे जे काही कोणी मालक असतील कोणी माता पिता असतील ते पाहण्यासाठी आजूबाजूला फिरत होते. या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आल्यानंतर नाही का स्वामी श्री चक्रधर महाराज या ठिकाणी एका वृक्षाखाली बसलेले, झाडाखाली. हे स्थान आहे मेन स्थान. या ठिकाणी देव बसलेले आहेत आणि ते विचारतात की इथं आमचे गुराखी आले होते, इथं त्यांच्या इथं वाहना दिसतात, चपला दिसतात, काठी दिसते, घोंगड जे सोबत आणलेले साहित्य आहे ते दिसते. आणि म्हणले ते इथं कुठं गेले, इथं मुलं दिसत नाहीत आमच्या आले. ते म्हणले विहिरीमध्ये आहेत. हाक मारतात, त्यांच्या नावानं त्यांनी हाक मारा सांगितलेला आहे, काया माया साहजिक हाक मारलेला आहे. ते हाक मारल्यानंतर ते बाहेर बाहेर निघत होता, डायरेक्ट ते पाण्यामधून निघत होता आणि ते वाहना घेऊन पळायच्या तयारीमध्ये आपल्या गाईच्या पाठीमागं सर्व निघाले. निघाले त्यांना विचारपूस केली, बाबा तुम्ही कुठं होते इतका वेळ, एवढा वेळ तुम्ही कुठे होते? ते म्हणले आम्ही देवापाशी होतो, स्वामी श्री चक्रधर महाराजांपाशी होतो. अशा प्रकारचे सुंदर या ठिकाणी लीला आहे. म्हणून ही गोपचंडी आहे, या गोपचंडी या ठिकाणी देवाला या ठिकाणी गोप गोपांचं गुराख्यांचं रक्षण केलेलं आहे. त्या ठिकाणी सुद्धा गायींचं रक्षण केलेलं आहे. अशा प्रकारच्या सुंदर लीला.